सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलानं आज न्यायालयात काही वस्तू फेकण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षकांनी त्वरित दखल घेत संबंधित वकिलाला पकडून न्यायालयाबाहेर नेलं. दरम्यान वकिलांच्या संघटनेनं या कृत्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. हे कृत्य न्यायालयाचा अवमान करणार असून कधीही मान्य केलं जाणार नाही, असं सांगत या संघटनेनं या घटनेबद्दल खेद व्यक्त केला आहे. या घटनेची दखल घेत न्यायालयाला कारवाई करायची असेल तर ती केली जावी, असंही या संघटनेनं म्हटलं आहे. या प्रकरणी काही कारवाई करणार नाही, अशा वैयक्तिक हल्ल्यांमुळे आपल्याला फरक पडत नाही, असं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी म्हटलं आहे. मात्र बार काउन्सिलनं हे कृत्य करणाऱ्या राकेश किशोर यांना न्यायालयात प्रॅक्टिस करण्याच्या अधिकारापासून बडतर्फ केलं आहे.